अभोण्यात विद्यार्थ्यांनी केला शिक्षक बनण्याचा निर्धार. शिक्षक दिनी एका दिवसाचे शिक्षक म्हणून अध्यापन करणाऱ्या विद्यार्थी शिक्षकांनी स्वअनुभवातून खूप काही शिकून आनंद घेत भविष्यात शिक्षक बनण्याचा केला निर्धार. डांग सेवा मंडळ नाशिक संचलित अभोणा येथील डॉक्टर विजय बीडकर कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना व मराठी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने शिक्षक दिन उत्साहात साजरा झाला. त्यावेळी एका दिवसाच्या शिक्षकांनी ज्ञानार्जनासह सर्व जबाबदाऱ्या खांद्यावर घेऊन लिल्या पार पाडणाऱ्या सर्व शिक्षकांचा विद्यार्थ्यांतर्फे प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. तेव्हा महाविकास महाविद्यालय विकास समितीचे सदस्य चंद्रशेखर जोशी, प्राचार्य डॉक्टर परशुराम वाघेरे, प्राध्यापिका देवयानी भोये, प्राध्यापिका किरण चौधरी आदी उपस्थित होते. संयोजन कार्यक्रमात अधिकारी डॉक्टर रवींद्र पगार, प्राध्यापिका कविता चौधरी यांनी केले. सूत्रसंचालन गायत्री मालपुरे यांनी तर अनिकेत पानसरे यांनी आभार मानले. यशस्वीतेसाठी प्राध्यापक दिनेश हळदे, प्राध्यापक डॉक्टर श्रीहरी थोरात, डॉक्टर सुरेश मगरे, प्राध्यापिका लता बागुल, प्राध्यापिका निकिता पवार आदी प्राध्यापकांनी परिश्रम घेतले. एका दिवसाचे शिक्षक म्हणून प्रतिभा पवार, देवयानी महाले, दीक्षा जाधव, नंदिता थैल, ललित पवार, वाघ दर्शना, छाया बागुल, राहुल साबळे, सोनी चव्हाण, हर्षाली पवार, चंद्रकला भरसट, गायत्री मालपुरे, वैष्णवी जाधव, स्वाती लहाने, राजेंद्र भोये, दिनेश गायकवाड, जान्हवी मिश्रा, सानिया पिंजारी, प्रमिला महाले, गौरी खुशाल, ईश्वर कंवर, जयश्री कंवर, विवेक मिश्रा, सानिया शेख, मनीषा चव्हाण, राहुल भोई, भूषण बागुल, गोविंद बागुल या विद्यार्थ्यांनी वर्गात अध्यापन केले. प्रतिनिधी पद्मभूषण शहा, अभोणा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.